नमस्कार मित्रांनो, विलेज ब्लॉगर युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही जाणार आहोत पांढरदेवी. हे बघा आमची गँग. चला तर मग जाऊ. हा बंद कर, बंद. ड्रोन लगाव. हे बघा मित्रांनो, आपली गँग नाही का फोटो काढण्यासाठी थांबलेली आहे. बघा, हे बघा मित्रांनो, फोटो काढण्यासाठी थांबलेली आहे. तर चला मित्रांनो, आता निघूया. फोटो वगैरे काढण्यात आले, चला आता निघूया.
गांव लगा है गाइस हमारे तो ये गांव लगा है. ये तीनों भाई तबाही भाई हुए नहीं ए भाई का गुरुद्वारा है गाइस.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत. थोड्या वेळात पोहोचतो, पोहोचल्यावर दाखवू आता तुम्हाला. चला तर मग. तर मित्रांनो, आम्ही ते थांबलेलो आहोत. लहान धबधबा, लहान धबधबा कुठे आहे बे?
साप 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 साप.
अरे ओ भाई,
मोठा साप, मोठा साप.
हे हे बघा मित्रांनो, आपली गँग. हे हे
साप साप.
हा मित्रांनो, छोटा धरणा. हे बघा मित्रांनो, आता इथे थांबलो आपण. मित्रांनो, आता दहा पंधरा मिनिटाचा रोड आहे पांढरदेवीचा. आता तिथे पोहोचल्यानंतर दाखवतो तुम्हाला डायरेक्ट. चला तर मग जाऊ आता. चला तर मग.
मित्रांनो, आम्ही फोटो काढतो, ते ना आम्हाला तिकडे सोडून गेलेले आहे. पाहू आता येते का नाही वापस तर.
जाना बे.
हे बघा मित्रांनो, खूप घनदाट जंगल आहे. बे ना बे.
मारशील ना बे.
चला मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो तिकडे गेल्यानंतर डायरेक्ट. हे काय चंदन
ये हमारे चंदन की झाड़ है, अभी तक चंदन के झाड़ लगाए थे हमारे पप्पा जी ने. चंदन की झाड़ में भी इकडल्या बाजूला पण लावले होते. महाराष्ट्रात असं असेल तर मराठीत बोलायचं,
या आतापर्यंत हिंदीत बोल.
फक्त मराठी. जय जय भारत, जय गुजरात, जय जय श्रीराम.
जय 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 श्रीराम. मत का गोवा.
तरी उरलं
आम्ही पोचलेलो आता पांढरदेवी. इथे बघा आज खूप गर्दी आहे. आज नागपंचमी असल्यामुळे खूप गर्दी आहे. चला तर मग आता जाऊया. चला रे.
आपल्यासाठी बनवले.
हे बघा ना, हे आहे पांढरदेवीचं मंदिर. होतं डुबकी मारते मी. हे मित्रांनो, इथे देवी आहे. आता समोर पण हे आहे. इथून पहिले गेट होतं वाटते रे, आता बंद केलं. चला मित्रांनो, हे आहे मित्रांनो पांढरदेवीचं मंदिर. हे आहे इथे एक शिवलिंग. हे बघा मित्रांनो, आणि इथं गणपती बाप्पा आहे आणि इकडं पण देव आहे. हे बघा, इथे पण जगदंबा माता आहे. हे बघा मित्रांनो, अंदर खूप मोठं शिवलिंग आहे.
आणि हे बघा मित्रांनो, इथे पण देव आहे. हे खूप जुनं मंदिर आहे मित्रांनो. हे बघा
तो उरू तो गाडीच्या उलटा घेऊन जाऊ
कुठं रे? ह्याच्यात गाडी न्यायची का?
आणि खारूच आहे.
इथे पण देव आहे मित्रांनो. अरे भावा, इकडे तर पूर्ण पाणी पाणी आहे. पाणी येते कुठून हे?
वरतून.
हा इकडं इकडं भोले बाबा राहिले ना मित्रांनो. मी इकडं पण राधाकृष्ण आहे मित्रांनो. तिकडे डान्स चालू आहे, आता जाऊ थोड्या वेळात एका मिनिटात. हे बघा, हे बघा ना इकडे मित्रांनो गार्डन आहे. हे आपली गँग. हे खूप जुनं मंदिर आहे मित्रांनो. हे बघा, हे असं म्हणतात की राक्षसांच्या काळात बांधलेलं आहे. चला तर आता मित्रांनो तिकडे जाऊ, तिकडे डान्स चालू आहे. मग ह्या गार्डन मध्ये जाऊ थोड्या वेळाने. डागेश भाई तीन सौ दो.
ते ऋषी मुनी पडता पडता पाया पडताय. हा, पाया पडता. ए ऋषी मुनी पडता पडता पाया पडताय, पडता पडता.
हे बघा ना मित्रांनो, इथं नंदी आणि शंकरजी.
सॉरी, माफ करा. ओय
शमशान में ना किती होती अबे?
कलर मारना पडता. डागेश भाई तीन सौ दो.
ते ऋषी मुनी पडता पडता पाया पडताय. हा, पाया पडता. ए ऋषी मुनी पडता पडता पाया पडताय, पडता पडता.
हे बघा ना मित्रांनो, इथं नंदी आणि शंकरजी.
सॉरी, माफ करा.
ओय
सुनसान सुनसान में ना किती होती अबे
कलर मारना पडता.
इसको
इथे छोटं धरण. बे डॉन बे डॉन बे याच्यात उतरला गेलो ना दिसतच नाही आठ दिवस आठ दहा दिवस. होय तू
मध्ये जातच नाही माणसं.
चला मित्रांनो तिकडे जाऊ, तिकडे डान्स चालू आहे. बघा मित्रांनो इकडे खूप सारे अंदर बसलेले आहे. इकडे डान्स चालू आहे मित्रांनो. हे आपली गँग. चला मित्रांनो तिकडे इकडे वाघ आहे मित्रांनो. गाडी हा पाहा जातो श्लोक्या.
बायको साधी आहे ना, वाघ पाहिले वाघ पाहिले जात चला वाघ पाहिले. बायको बायकोला मस्त फिरायला आणलं, पण मधात फोटे हे करून आणलं इथं बघ.
बे सांभाळून राहा बे, बिट्टे आहे म्हणते इथं डॉन. बे डॉन बे डॉन
इथं पडली का इथं भाऊ आहे,
बे डॉन बे डॉन बे सांभाळून राहा, बिट्टे आहे म्हणते.
भाऊ भाऊ खतरनाक.
बे समोर जाऊ नको, बिट्टे गायब करून टाकून तुला.
का झालं?
खरंच तुला खोटं वाटलं बे, मजा थोडी करतो मी.
समोर थोडं खाली झाला.
हे ते किंग कोबरा बी आहे पाहून घे.
चांगला साईडला भाऊ.
बे वाघ पाहिल्या. हे बघ मित्रांनो इथं वाघ आहे, मूर्ती आहे वाघाची.
पाणी आहे ना इथं.
आपला इच्छितो आपला
वाघाने पाय लागून.
हे ब्लॉगर भाऊ,
हे आज तू वाघ नाचला ते शिष्य.
एकच हे आहे.
ब्लॉगर भाऊ आमचे नक हे नकली ब्लॉगर भाऊ आमचे.
पकड व्हिडिओ, माझा फोटो काढ एक.
आणि ए अबे वाघाने पाहायला हे हे फसते ए ए,
आपण अभ्याच्या गाडी घेऊन येऊ.
फोटो काढ रे, बंद कर तुझा व्लॉग बंद कर.
पाया लाग, पाया लाग.
तू ते रील नाही बघ, तोशी तोशी असंच बोल. टाकू नको डायरेक्ट डायरेक्ट नाही का काही बी टाक, असा हे हलते मग असं दिसत चांगला नाही दिसत ते, पूर्ण फोटो हलते.
चला मित्रांनो,
क्रिकेट खेळली होती अबे आम्ही, क्रिकेट खेळली होती.
आपण विचार नाही केला का श्लोक?
तेव्हा ठाकरे ठाकरे सर तो झाला तेव्हा ना.
आपण विचार नाही केला का बनवते का बनवते, आज माहित पडलं.
इकडे इकडे इधर नागेश भाई
हा नागेश भाई
आज नाग्या नागोबा वाढदिवस आहे, मग आम्ही आज
डायरेक्ट घरी जायचं आपल्याला. ए, इथं सगळे बसा, इकडे बसा सगळे.
मी आजा इथं
झाला मग.
बे नाही जमत इकून वाघ येते, वाघ- वाघाला राग येऊन आहे.
लोक मुलं नाही का जिम मारताय.
वाघा वाघ बे
गेलो तर गाणं फाटून जाते.
गाड वाटून
वा- वाघाला राग येऊन आहे. आपण त्या तोंडात घेऊन हात घातले ना त्याले भा बेकार वाटलं. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. आता भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. तब तक के लिए बाय बाय.